मुंडे आणि महाजन कुटुंबात जे चाललं आहे त्याच्यावर मला काही भाष्य करायचं नाही आहे. परंतु प्रमोद महाजन यांची सव्वीस एप्रिल दोन हजार सहाला जी हल्ला झाला आणि तीन मेला त्यांचे निधन झाले, तर माझ्या स्वयंप्रेरणेने, intuitionने त्यांच्यावर प्राणघातक हल्ला होणार, कारण मृत्यू होईल असा न्यू एज तत्त्वज्ञानात स्वामीजींनी कधी सांगितलं नाही, मी पण सांगितलं नाही, पण अतिशय सिरियस आणि डीप थ्रेट आहे. आणि हे मला एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात पण कळलं होतं. म्हणून मी पुण्यातील संदीप खर्डेकरला सांगितलं की प्रमोद महाजनांची माझी अर्जंट मीटिंग घडून आण. आणि त्याला मी अशासाठी सांगितलं की तो तेव्हा भाजयुमोचा होता अध्यक्ष पुण्याचा आणि प्रमोद महाजन पी एनचा माझा संपर्क झाला नाही आणि प्रमोद महाजन सतरा एप्रिलला पुण्यात येणार होते. तर मला मीटिंग ठरली माझी सुभेदारी गेस्ट हाऊसवर, पण त्यावेळेस काही व्हॉट्सअप वगैरे सगळे नव्हते आणि मला रात्री मेसेज आला पण तो माझ्या इनबॉक्समध्ये काही मिळाला नाही मला. तर सकाळची मीटिंग कन्फर्म आहे मला माहितीच नव्हतं. आणि झालं असं की ती जी मीटिंग होती ती होऊ शकली नाही. मग प्रमोद महाजन निघून गेले माझी वाट पाहून. मला फार वाईट वाटलं या गोष्टीचं, कारण प्रमोद महाजनांना मला हे सांगायचं होतं की तुम्ही महाराष्ट्र टाळा, मुंबई टाळा आणि तुम्ही दिल्लीकडे जा किंवा काही काळ तुम्ही थोडा अज्ञातवासात राहा. पण झालं कसं की सकाळी माझा आणि संदीपचा खूप वाद झाला. संदीप म्हटला मी तुम्हाला मेसेज पाठवला. मी म्हटलं अरे तुला एवढी अक्कल नाही का, एवढा महत्त्वाचा विषय तुम्हाला फोन तरी करायचा ना. पण मग पुढे काय झालं की <clears throat> सव्वीस एप्रिलला हल्ला झाला तेव्हा मी माझी अकोल्यामध्ये दैनिक देशोन्नतीमध्ये सभा होती. मला हल्ल्याची न्यूज रात्री कळली. तेव्हा डॉक्टर मनीषा जोशी ठाण्यामध्ये होत्या प्रोग्रामसाठी आणि मला मिळणी मिळाली, पण मी रातोरात प्रवास करून अकोल्याला गेलो होतो, त्यामुळे अकोल्याला माझी सभा असल्यामुळे. तर नंतर मी मुंढेंना संदीप खर्डेकरच्या मार्फत संपर्क केला, कारण हिंदुजा हॉस्पिटलमध्ये त्यांना ॲडमिट केलं होतं. आता पुढे या वीस वर्षात खूप गोष्टी बाहेर आल्या, काही लपल्या गेल्या वगैरे वगैरे. पण मला निसर्गाने म्हणा, स्वामीजींनी म्हणा, हा मेसेज देऊनसुद्धा मी प्रमोदजींकडे ते पोचू शकलो नाही, याची मला फार खंत आहे. मी त्यांच्यापर्यंत पोचू शकलो नाही. मी मला तर फोन जरी केला असता रात्री दहा अकरा बारा वाजता जरी संदीपनी, मी सकाळी सहाला गेस्ट हाऊसला पोचलो असतो. आणि प्रमोदजींना मी मुंबई जाणार रोखणार होतो. आता कोणावर विश्वास बसणार नाही, पण तुम्हाला खोटं वाटत असेल तुम्ही संदीप खर्डेकरला विचारू शकता. पण त्यात फेल गेलो मी. एका अर्थाने मी पण फेल गेलो, संदीप पण फेल गेला. आता निसर्गाची इच्छा, आपण त्याला काही म्हणू शकत नाही. शेवटी जन्म आणि मृत्यू आपल्या हातात नाही आहे, एवढंच खरं. फार दुःखद आहे आता सध्या जे चाललं आहे ते.